Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
देवगड आगारातून सुटणाऱ्या देवगड बोरिवली या बस फेरीच्या नियोजित वेळेत मुंबईतून सुटत होत्या. मात्र कुठलीही पूर्वकल्पना न देता या वेळेत बदल करण्यात आल्यामुळे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने देवगड आगार व्यवस्थापक DM Chavan यांना बुधवारी सकाळी धारेवर धरले. प्रवाशांना विचारात न घेता एसटीच्या वेळेत बदल करत असाल तर देवगड आगारातून एकही बस बाहेर पडायला देणार नाही असा इशारा यावेळी स्वाभिमान पदाधिकाऱ्यांनी दिला.
कुठे 4 दिवस इकडे पाठवला तर 2 दिवस तिथलं बंद करायचं, इकडे 2 दिवस पाठवायचं. मी मधल्या काळात एकदा तुम्हाला फोन केला एसटीच्या आपल्या शालेय विद्यार्थ्यांच्या फेऱ्यांबाबत, पण तिथे 3 दिवस गेली गाडी, चौथ्या दिवशी नव्हती. मग त्याने परत चौथ्या दिवशी फोन केला, परत पाचव्या दिवशी गेली. मग ती एक दिवस तिकडे, आणि तुमचे कर्मचारी किंवा तुमचे लोक सांगतायत की गाड्याच अपुऱ्या आहेत, त्यामुळे इकडे 2 दिवस पाठवतो, तिकडे 2 दिवस पाठवतो. त्या देवगड बोरिवलीच्या संदर्भात आम्ही सर्वजण इथे आलो आहे. गेली 25 वर्ष फायद्यात चालणारी एकमेव गाडी देवगड डेपोची असेल तर ती देवगड बोरिवली. त्या गाडीवरती 25 वर्ष सगळ्यांनी आपलं टाइम शेड्यूल सगळं फिट केलेलं आहे. कामकाज तिथून आटपून आपला 5:30ची गाडी पकडायची, इथे यायचं, सगळं सुरळीत चालवलं असताना मुंबईचे कोणतरी एखादं कुठलं तरी मंडळ तुम्हाला पत्र देतं आणि कुठल्याही त्याच्या सूचना न देता, काही न करता दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याचा टायमिंग बदलता. ही पद्धत कुठली आहे ही तुम्ही जरा तुमच्या मुंबई यांना विचारा अधिकाऱ्यांना. आजच्या दिवसापासून जर 5:30 वाजता ती गाडी सुटली नाही, आजपासून सांगतोय आम्ही, आजपासून जर 5:30 वाजता गाडी सुटली नाही तर उद्यापासून कुठल्या गाड्या इथून देवगडमधून जातात त्या आम्हाला बघाव्या लागतील आणि तुमचे मुंबईचे इथे अधिकारी येईपर्यंत आम्ही त्या विषय संपवणार नाही. समजलं का? आम्ही तुम्हाला, कारण तुम्हाला सहकार्य आम्ही नेहमी करत असतो, आमच्या या गोष्टी लोकांचे त्रास होतात त्यावेळी आम्ही तुमच्याजवळ येतो, समजलं का? हा, त्यामुळे आजपासून 5:30 वाजता गाडी सुटली पाहिजे. उद्या देतो, परवा बघतो, त्याचा निर्णय घेतो, मीटिंग लावतो, हे काही नको. हा, ठीक आहे, धन्यवाद. आज महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने आम्ही देवगड आगार व्यवस्थापकांना एक निवेदन दिलं आहे. यामध्ये देवगडच्या ह्या एसटींबाबत असलेल्या समस्यांबाबत आम्ही त्यांना विचारणा केलेली आहे. त्यात प्रामुख्याने देवगड बोरिवली ही गाडी गेल्या 25 वर्ष सुरळीत चालू असताना किंवा तशाच नफ्यामध्ये चालू असताना अचानक या गाडीच्या टायमिंगमध्ये, मुंबईवरून सुटण्याच्या टायमिंगमध्ये अचानक बदल करण्यात आला. तसं पाहिलं तर या गाडीची जवळजवळ 7 फेब्रुवारीपर्यंत बुकिंग ऑलरेडी झालेली आहे. असं असताना ह्या गाडीचा वेळेमध्ये बदल करण्याचा अधिकार कोणी कोणाला दिला हे आम्हालाच काही समजत नाही आहे. यापूर्वी देवगडमध्ये थोडीशी वेगळी परिस्थिती होती, पण आता यापुढे सन्माननीय आमदार नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून देवगडवरती अन्याय आम्ही होऊ देणार नाही. आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही इथल्या जनतेला न्याय देण्याचा प्रत्येक वेळी प्रयत्न करू. मी या निवेदनाच्या माध्यमातून आगार प्रमुखांना एक इशारा दिला आहे, सदरची गाडी पूर्वीप्रमाणे 5:30 ह्या वेळेमध्ये सुटली पाहिजे आणि तो बदल तात्काळ आजपासून झाला नाही तर उद्यापासून एसटीच्या विरोधामध्ये जे काय आंदोलन आम्हाला करावं लागेल ते आम्ही त्यासाठी रस्त्यावर उतरून करू, हे मी तुमच्या माध्यमातून सांगतो आहे. त्याचप्रमाणे एसटीमध्ये आत्ताच आम्ही ह्या वर्कशॉपमध्ये उभे आहोत. या वर्कशॉपमध्ये 10:15 तुळजापूर एक गाडी आहे, देवगड तुळजापूर सुटणारी गाडी, ती आज मला वाटतं इथे 12:15 वाजले तरी ह्या चालकांना इथे वाहकांना मिळत नाही. अशी परिस्थिती देवगडची आहे की जिथं जुन्या गाड्या देवगडमध्ये पाठवल्या जातात, कुठल्याही नवीन गाडीची इथे खरेदी नाही, त्या गाडीच्या रिपेअरिंगसाठी लागणाऱ्या सामानांची इथे व्यवस्था नाही. अशा परिस्थितीमध्ये ही जी ग्रामीण भागातली एक मुख्य प्रमुख आपल्याला जी प्राणवायू किंवा रक्तवाहिनीसारखी ह्या जो एसटीचा आपण विचार करतो, हिची परिस्थिती आता ह्या आपण पाहतो आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, ह्या शासनाने किंबहुना या एसटीच्या जे मंत्री आहेत यांनी फक्त आतापर्यंत पत्रकारबाजी करण्याचं काम केलं आहे, पण यामध्ये कुठली नवीन सुधारणा नाही, यामध्ये कुठलंही नवीन त्याच्या ध्येय धोरणं नाही आणि अशा परिस्थितीमध्ये ग्रामीण भागाला त्रास देण्याचंच काम या सगळ्या शासनाने किंवा या सरकारने केलेलं आहे. तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, अशा पद्धतीचे जर ही रक्तवाहिनी असलेली एसटी यामध्ये जर आपल्याला सुधारणा झाली नाही तर आगामी काळामध्ये महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुमच्या माध्यमातून इशारा देतोय. धन्यवाद.